आम्हाला आनंद आहे प्रचंड आनंद आहे समुद्राला उधाण आलंय तस इथे जनसैनिक शिवसैनिकांच्या आनंदाला उधाण आलंय बाळासाहेब असते तर त्यांनी आनंद आश्रू कंठर व्यक्तिमत्व मा गेल्यानंतरही त्यांनी अश्रो कोणाला दाखवले नाही पण ते आज अश्रो आम्हाला पाहायला मिळाले असते असं आम्ही इमॅजिन करतोय आणि म्हणूनच बाळासाहेब थँक्यू असं म्हणतोय तुम्हाला आजचा दिवस आहे ना या सगळ्या विरोधकांना आम्ही माफ केलंय कारण आम्हाला आनंद घ्यायचा आहे ते दुण दुण दोन भाऊ काय बोलतील याच कोणी सांगू शकत नाही जे बोलतील ते महाराष्ट्राच्या हिताचं बोलतील जे बोलतील ती मराठी माणसाच्या हिताचं था आणि आमच्या बरोबर असलेल्या अदर भाषिक सुद्धा सुरक्षित राहतील कारण ह्याच्याही आधी आम्ही सुरक्षित ठेवले आहेत त्यामुळे मी सगळं चांगलं होईल